पुण्यामध्ये हिंगणे साईनगरमध्ये घरांमध्ये मोठ्या प्रमाणात पाणी शिरलेलं आहे. पुण्यामध्ये सकाळपासूनच दमदार पावसानं हजेरी लावलेली आहे आणि त्यामुळे विविध भागांमध्ये, सखल भागांमध्ये मोठ्या प्रमाणावर पाणी साचायला सुरुवात झाली आहे. पायऱ्यांना अक्षरशः धबधब्याचं स्वरूप आल्याचं चित्र आपल्याला हिंगणे साईनगरमध्ये पाहायला मिळतंय. घरांमध्ये मोठ्या प्रमाणावर पाणी शिरलेलं आहे, त्यामुळे नागरिकांचं अतोनात नुकसान झालेलं आहे. संसारोपयोगी साहित्याचं नुकसान झालंय. शिवानी पांढरे आपली प्रतिनिधी आपल्याला अधिक अपडेट देईल. शिवानी, काय परिस्थिती आहे, नागरिकांचे कसे हाल होत आहेत, काय चित्र आहे पावसाचं?
प्रज्ञा, आपण जर माझ्या मागे बघितलं तर आपण hingne khurd परिसरात आहोत आणि जे घरं बघतायत त्या घरांचा जो रस्ता आहे त्या रस्त्याला साधारण धबधब्याचं रूप आलं आहे. मागच्या वर्षी वन विभागाची या डोंगरावरची जी भिंत होती ती भिंत कोसळली आणि वर्षभरापासून त्या भिंतीवर कोणतंही काम झालं नाही किंवा ती भिंत बांधण्यात आली नाही. त्यामुळे ह्या सगळा रस्ता आहे आणि या रस्त्यावर असलेल्या सगळ्या नागरिकांचे जे घरं आहेत त्या घरांमध्ये पाणी साचलं आणि जे दृश्य आहे तेच जास्त बोलकं आहे. रस्त्यांवर धबधब्याचं रूप आलं आहे. माझ्यासोबत इथले काही नागरिक आहेत. किती वर्ष झाले तुमचं हेच चालू आहे आणि इथे घरात
हे आता गेल्या वर्षीपासून असंच पा- पाणी वाहतंय. गेल्या वर्षी तर असं गाळ आणि मा- लाकडं बिकडं वरनं पूर्ण राडारोडा खाली आला होता. ह्या पा इथे इतकं एवढं पाणी होतं या भिंती म्हणजे पायऱ्यांवर. तर आता ह्या वर्षी पण तोच प्रॉब्लेम आहे. वर्षभरापासून कुठल्याही वन विभागाने काम केलं नाही आहे त्याच्यावर जवळपास. तसंच म्हणजे.
तुमचं घर कुठे?
इथं खाली आहे.
खाली आहे. तुमच्या घरात पाणी आहे?
हो, घरात खाली पाणी आलेलं आहे.
काय वर्षभरापासून जर पाणी होत आहे तर तुम्ही तक्रारी केल्या नाहीत का?
केलेले आहेत माग मागच्या वर्षी.
हे दरवर्षी दरवर्षी हाच प्रॉब्लेम आहे, दरवेळेस हाच प्रॉब्लेम आहे. आता मागे मोठा पाऊस झाला तेव्हा पण जंगलातलं जे पाणी तुंब साठलेलं होतं ते यांनी वन विभागाने भिंत घातलेली आहे. ते भिंतीच्या खालून जे प- साठलेलं पाणी फुटलं तर सगळा लोड इथं पूर्ण सगळं या ठिकाणी आला. त्यासोबत झाडं झाडं बिडं येऊन सगळं ज- मोठमोठे झाडं लाकडं येऊन सगळं अ, हे झालं. आणि बऱ्याच जणांच्या घरामध्ये पाणी, बऱ्याच घरामध्ये आमच्या पाणी घुसलं. घरामध्ये लहान मुलं वगैरे आहेत.
जाऊन पण या काही घरांची दृश्य दाखवूया. तुमचं घर कुठे आहे? तुमच्या घरात पाणी शिरलंय का?
हो, घरात पाणी येऊन गेलं, एकदा साफ केलंय, परत पाण्याचा जोर वाढलं की घरात पाणी भरपूर येणार आहे आमच्या. ते हे करायला पाहिलं होतं, जे गे- गेल्या वर्षी झालंय हे. गेल्या वर्षापासून एक वर्ष होतं यांच्याकडे, एक वर्षापासून काही केले नाहीयेत. आमचं म्हणणं एकच आहे, हे लाव ताबडतोब केलं पाहिजे. लोकांच्या पाच सहा घरे आहेत, त्यांचे पाक पाणी घरात जाते, तर ताबडतोब केलं पाहिजे.
प्रज्ञा, वन विभागाची इथे मागे डोंगर आहे, सिंहगड रस्त्यांवर जे आजूबाजूचे डोंगर आहेत त्या डोंगरांवर वन विभागाने संरक्षण भिंती बांधल्या होत्या. ती भिंत मागच्या वर्षी कोसळली आणि वर्षभर त्या भिंतीवर कोणतंही काम झालं नाही किंवा ती भिंत बांधण्यात आली नाही. त्यामुळे या रस्त्याला असं नागरिकांच्या रोजच्या जाण्याच्या रस्त्याला असं रूप आलंय. आपण एका घरात दे-, घरातली देखील परिस्थिती मी तुम्हाला दाखवते. हा धबधबा आहे, इथनं चालणं देखील आता कठीण होत चाललंय. अ, मिनिटं, ह्या घरात देखील काही वेळापूर्वी खूप पाणी शिरलं होतं, आताही पाणी आहे. मावशी, काय आहे? घर सगळं पाणी पाणी शिरलंय, वन विभागाची चुकी दिसतेय.
वरून पाणी येतंय, वरून हे डोंगर, ते डोंगराचं पाणी येणे माझ्या घरात पाणी येते.
हा, तुम्ही सगळं काढलेलं दिसतंय. किती जण राहता इथे?
इथं माझा मुलगा, मी, माझी ना सून आणि नातू, चार जण. लहान आहे मुलगा, नातू माझा.
मग आता काय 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 नुकसान झालंय घरातलं?
नुकसान काय, खा आम्ही सगळं वरती ठेवले, पण खालीच पाणी आहे थांबले एवढं.
बघितलं तर सगळीकडे नागरिक घराच्या बाहेर येऊ नये, कारण सगळीकडे पाणी शिरलं आहे. या घरात जसं पाणी शिरलंय तसं वरच्याही अनेक घरांमध्ये पाणी शिरलं आहे. वरती जायचा मी प्रयत्न करते, मात्र हे इथनं जाणं कठीण आहे. एवढंच नाही तर इथले सगळे नाग सगळे नागरिक आता पावसामुळे घराच्या बाहेर थांबले आहेत. घराचं पाणी काढण्यासाठीचे शर्तीचे प्रयत्न सुरू आहेत. काका, तुमचं घर कुठे आहे आणि काय आता घरातली परिस्थिती आहे?
घर आहे, पाणी आमच्या घरामध्ये आतमध्ये घुसतं पाणी.
हा,
पहिलं भिंत बांधली होती, भिंत पा- बांधल्यामुळे पाणी थांबलं आणि परत फुटली भिंत. दोन वर्षाला ही चालू आहे हाल.
दोन वर्ष झाली.
हा,
तुम्ही वन विभागाला काही तक्रारी दिल्या आहेत का?
तक्रार दिलेली आहे पण कोण दाद घेत नाहीये.
काय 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 तक्रारी दिल्या होत्या?
हे असं सांगितलं आम्ही, बाबा वरनं पाणी तुमचं येतंय.
हीच परिस्थिती या सगळ्या भागात दिसत आहेत.
हो
या या सगळ्या परिसरातले सगळे नागरिक आता या रस्त्यावर आले आहेत, बाहेर पडले आहेत, कारण घरात सगळ्यांच्या पाणी शिरले. प्रज्ञा.
बरोबर आहे. त्यामुळे एक भिंत वेळीच न बांधल्यामुळे या नागरिकांचं जीणं अत्यंत त्रस्त झालेलं आहे आणि त्याचे चित्र सध्या आपण पाहतोय. घरामध्ये पाणी शिरलंय. शिवानी, या सगळ्याचं रिपोर्टिंग करताना तू सुद्धा काळजी घे, पावसाचा अंदाज घे. तुर्तास धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.